खूपच छान आहे, खूपच म्हणजे फॅब्युलस, अमेझिंग. नुसते गुजबम्स येत होते आणि ब्लिंक पण करावंसं वाटलं नाही, एवढी लिंक लागून गेलेली. Very nice, I recommend, must watch. Climax climax was the best. Actually सगळेच सीन बेस्ट होते, पण क्लायमॅक्स म्हणजे एकदम असं दिल को छूने वाला था. तर खूपच आवडलं, मस्त. Climax was the best. खूपच रिस्पेक्ट, म्हणजे रिस्पेक्ट त्यांच्यासाठी ऑल ऑलरेडी इतका होता, आता इतका मतलब तो इमेन्स झाला आहे. म्हणजे ते ते एवढे छान त्यांनी केलं आहे, इतके अवतार, इतके ब- वेगळे वेगळे लुक्समध्ये त्यांनी इतकं छान केलं आहे, म्हणजे अ, खूपच छान. ॲज अन ॲक्टर मी तर एकदम अ, भावूक होऊन गेलेली. Very nice, <laughs> the best, five star, five on five, ten on ten, <laughs> more than that.
Avataran.